एक आठवड्याच्या मध्ये बेळगाव जिल्हा हुक्केरी तालुक्यामध्ये इंगळी हा गावात फार मोठा एक घटना झाली, दुर्घटना झाली. गोरक्षकांना एक नारळाच्या झाडाला बांधून भयानक क्रौर्य अत्यंत अमानुषाने मारलेलं आहे. त्यांचं काही चूक नाही आहे, फक्त गोरक्षणासाठी त्यांनी काम करत होते, त्या पाठलाग केले होते. आणि हे घटना अत्यंत देशभर चर्चा झालेला आहे. आम्ही आज बेळगावमध्ये इंगळगी इंगळी चलो असं एक आव्हान देऊन आज एक प्रतिभटना ठेवलेला आहे. डीसीला एक मेमोरँडम देणार आहे. हे अत्यंत हीन कृत्य आहे. गोहत्या निषेध कायदा राज्यामध्ये आहे, तरीही अजूनपर्यंत सरकारनी, काँग्रेस सरकार अपीजमेंटमुळं मुस्लिम मतासाठी, मुस्लिमांना त्यांचं मत घेण्यासाठी इतकं गोहत्या निरंतर चाललेलं आहे. गो मांस चाललेलं आहे, गोव्याला, महाराष्ट्राला, केरळला इथून चाललेलं आहे. ह्या जिल्ह्यामध्ये कानून बाहेर, कायदा बाहेर कसाईखाने आहेत. अजूनपर्यंत एकही कसाईखाने बंद केले नाहीत. हे तालिबान नव्हे, तालिबान मादरीच हे एक अत्यंत हीन कृत्य केलेलं आहे. त्यांच्यावर कारवाई न करता आपल्या गोरक्षकावर त्यांना दोन दोन केस घातले. हे कुठलं न्याय आहे? म्हणजे चोरालाही केस घालायचं, चोर पकडल्यानंही केस घालायचं, हे कुठं कायद्यामध्ये कुठं आहे? समाजाला आणि सार्वजनिकांना कळावं. पोलीस डिपार्टमेंट काँग्रेस काय करायला लागले हे सार्वजनिकांना कळावं म्हणून हे कायदा बाहेर असलेला काय गोरक्ष गोहत्या होत आहेत त्या ठिकाणीवर आता पुढच्या ठिका पुढच्या वेळेला आम्ही छापा मारणार आहे, पोलिसांना ते सांगणार आहे आणि सर्व ह्या जिल्ह्यात असलेले कायदा कानून कायदा कानून नसलेले, परमिशन नसलेले काय हे चाललेले गोहत्या चाललेले प्लेसेस आहेत ते बंद करावं असं मागणी आम्ही ठेवलेलं आहे.
हे जे बिल गोहत्येच्या संदर्भात विधानसभेमध्ये पास झालेलं आहे ना,
पास झालेला आहे. बीजेपी सरकार असलेल्या वेळेलाच पास झालेला आहे. ह्यांनी काँग्रेसने सांगितलं ना, आमचं सरकार आलं तर आम्ही ते रद्द करूया, पण अजून रद्द केलेलं नाहीत. रद्द करायचं ते इतकं धैर्य नाही आहे. हिंदू विरोधी कृत्य होत आहे म्हणून त्यांनी मागे घेईनात, पण मुसलमानांना त्यांनी प्रोत्साहन द्यायला लागलेत आणि कायदा बाहेर काय काय चाललेलं आहे त्याला अलक्ष दुर्लक्ष करायला लागलेत. तसाच सूचना पोलीस डिपार्टमेंटला दिलेल्या आहेत.
यावर तुमचं पुढचं सेंट्रल गव्हर्नमेंटशी काय नि- निर्णय राहणार?
हा घटना संपूर्ण रिपोर्ट सेंट्रल गव्हर्नमेंटला, गृहमंत्रींना आणि प्रधानमंत्री राष्ट्रपतींना पाठवणार आहे. आणि डायरेक्ट तुम्हीच ह्या ह्या घटनेला कारवाई करावं, आपल्या कार्यकर्त्यांच्यावरच गोरक्षकांच्यावरच कार्य करायला लागले, केसेस घालायला लागले, हे चुकीचं आहे. ह्या गोष्टी सगळं रिपोर्ट आम्ही सेंट्रल गव्हर्नमेंटला पाठवणार आहे.
पण सेंट्रल गव्हर्नमेंटचं सरकार हे अ, हिंदू सरकार असून, भाजप सरकार असून त्यांनी आतापर्यंत गोरक्षक याच्यावर जो कायदा करून देखील याच्यावर का अजून कारवाई केली?
नाही, त्यांना आम्ही पा पाठवलं नाही आहे, पाठवून आम्ही ते कारवाई करावं असं आम्ही मागणी ठेवणार आहे. केले नाही, काही कारवाई केले नाही तर आम्ही त्या सेंट्रल गव्हर्नमेंट विरुद्धही आम्ही प्रतिभटना करणार. ह्या घटनेला राज्याचा बीजेपी अध्यक्ष ह्यांनी स्टेटमेंट दिलेलं आहे, मागणी केलेलं आहे आणि राज्यभर आम्ही प्रतिभटना करू असं त्यांनी इशाराही दिलेला आहे. मी राज्य अध्यक्ष बीजेपी अध्यक्षांना धन्यवाद देतो.
यामध्ये जिल्हा पोलीस प्रमुखाने तिथल्या असलेल्या एका उपनिरीक्षकावर कारवाई करून त्यांना निरू निलंबित करण्यात आले आहे. ह्याच्या पुढे तुम्हाला आणखी कोणावर अशी कारवाई व्हावी अशी तुमची अपेक्षा?
नाही नाही मी त्यांनी केव्हा केले? आमचं प्रतिभटना आमचं सगळं हे झाल्यावर नंतर प्रति त्यांनी निलंबित केलेलं आहे. आणि तिथं जवळजवळ तीस चाळीस लोक मिळून दगडफेक केलेत, मारलेत, फक्त चार जणांना अरेस्ट केलेत. हे शोभतंय काय ना? उद्या असाच ह्या नाही म्हणजे कायदा बाहेर तालिबानी कृत्य करणाऱ्यांना ह्यांनी बचाव करत गेले. पोलीस डिपार्टमेंट तुम्हालाही धोका आहे, आता धोका झालेला आहे. केजी हळ्ळी, डीजे हळ्ळी, हुबळ्ळी, म्हैसूर, शिमोगा, तुम्हाला काय झालेलं आहे माहित आहे की नाही? पोलीस स्टेशनवरच हल्ला केलाय, पोलिसांना पळवलेत, पोलीस स्टेशन जाळलेत, पोलीस जीप उलट केलेत. कुणाला बचाव करायला लागला तुम्ही?
हे तुम्हाला कल्पना आहे काय? तुम्हालाच इतका मोठा धोकादायक आहे, तर समाजाला रक्षण करणं करायचं तुम्ही न करता त्यांनाच रक्षण द्यायला लागला. तालिबानीकरण, जिहादी जिहादी मुसलमानांना, गुंडा मुस्लिमांना तुम्ही रक्षण द्यायला, हे बरं नव्हे. उलट तुमच्यावरच हे कारवाई होईल हे मी निश्चित सांगतो. तुम्ही बचाव करणारा कोणाला बचाव करा, समाजाला बचाव करणार, सत्याला बचाव करणार, न्यायाला बचाव करायला पाहिजे. जिहादी मानसिकता असलेल्या गुंडा गुंडांना बचाव करायला नाही, त्यांच्यावर कारवाई केलं तरच शांतता सौहार्द राहतंय म्हणून मी सांगतो.
यासाठी तुम्ही हिंदू बांधवांना किंवा सरकारना काय संदेश द्याल?
हिंदू बांधव फक्त डोळे झापून केवे म्हणजे ना हे काढून ऐकायचं आणि चर्चा करायचं तेवढंच नव्हे, ह्याच्या विरुद्ध प्रतिभटना, आक्रोश तुम्हीही व्यक्त करायला पाहिजे आणि हिंदू संघटन जो आहेत त्यांना संपूर्ण सपोर्ट द्यायला पाहिजे मी असं सांगतो. आणि सरकारच्या विरुद्ध आक्रोश पत्र व्हॉट्सअपमध्ये काही तुमच्या काय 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 माध्यम आहे त्या सगळ्या ह्याच्याने आक्रोश व्यक्त करा. गोरक्षण, गोमाता आता महाराष्ट्रामध्ये राज्यमाता म्हणून डिक्लेअर केलेलं आहे, तसं कर्नाटकमध्ये नव्हे देशामध्येही इकडं आम्ही राष्ट्रीय प्राणी म्हणून असं डिक्लेअर करावं असं मागणी करावं सार्वजनिकांनी विनंती करतो मी. आणि नागरिकांनी जागृत राहावं. ह्या असले रयतांनी पण आपलं वय झालं म्हणून विकायचं हे बंद करावं असं मी मागणी करतो.